खासदारकी मिरवण्यासाठी नव्हे तर जनतेची सेवा करण्यासाठी पाहिजे जनतेने मला एक संधी द्यावी गोपीचंद पळकर यांचे आवाहन मला खासदारकी मिरवण्यासाठी नव्हे तर जनतेची सेवा करण्यासाठी पाहिजे मी आमदारकी सोडून खासदारकीला गेलो तरी खानापूर तालुक्यातील दोन्ही भावांना टेन्शन आलं आहे विचार बदलला पाहिजे देश स्वातंत्र्य झाल्यापासून खानापूर आठवाडीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला खासदारकीची संधी मिळाली नाही कुठल्याही पक्षाने संधी दिली नाही माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्ता संघर्ष करत लोकसभेला रिंगणात उतरलाय लोकसभेसाठी निवडणुकीत खानापूर तालुक्याची निर्णायक भूमिका त्यामुळे जनतेने मला एक वेळ संधी द्यावी असे आवाहन बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पळळकर यांनी केले विटा येथे प्रचारार्थ लोकनेते हनुमंतराव पाटील प्राथमिक विद्या मंदिरच्या पटांगणात आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते प्रचाराचा शेवटचा टप्पा चालू आहे आणि आज इथून पुढे माझ्या अजून दोन सभा आहेत पोलिसांनी व्यासपीठावरती उपस्थित बीडहून आत्ताच आलेले उद्योगपती माननीय माधवजी निर्मळ साहेब बीड जिल्हा परिषद परभणी चे नेते माननीय जिल्हा परिषद सदस्य कल्याणराव अधू साहेब व्यासपीठावरती उपस्थित इम्रान मोमीन गणेश माने माननीय शिवाजी तात्या हरुगडे माझे मित्र सत्यजित पाटील साळसिंगे गावचे नेते माननीय शाजी बापू जाधव गोटे गावचे सरपंच माझे मित्र सचिन कदम प्रशांत माने दिलीप काळेबाग असलम मुल्ला खन्नाळा पंचायत समितीचे माजी सभापती माननीय रमेश रायगुडे व्यासपीठावरती खूप सगळी मान्यवर मंडळी आहे महादेव साळुंके पाड्याचे आणि तुम्ही सर्वजण आता बेटा शहरातल्या सगळ्या पुढाऱ्यांचे डोळे पांढरे होतील अरे काय मांगड आम्ही दोघांनी इकडे सपोर्ट केला ही माणसं घटना आली माझे पत्रकार मित्र इथं काही उपस्थित आहेत काही अजून महत्वाचे पत्रकार बहुतेक दिसणार आले तिथं <laughs> खानापूर विधानसभेची निवडणूक असती तर ठीक होतो हो। मी दोन्ही भाऊच्या विरोधात आहे तुम्हाला सगळ्यांना टेन्शन आहे मी आता आमदारकी सोडून खासदारकीला गेलो तरी पण तुम्हाला टेन्शन वाटतंय मला पाडाच म्हणते मी करणार काय सांगा भालचंद्र कांबळे इथं आहेत माझे मित्र आहेत गुंडा जाधव आहेत बाळासाहेब मेटकरी आहे सगळं राहून फाटलंय काय राहिलेलं नाही बिट्यामध्ये का राहिलंय सांगा मी आता ह्या दोघांना टेन्शन नको म्हणून म्हटलं दिल्लीचा मार्ग स्वीकारूया तरी सुद्धा <Satsasuk> ह्याला टेन्शन म्हटलं मी करणार काय सांगा विचार बदलला पाहिजेत का नाही बदललं पाहिजेत विठा शहरातल्या माझ्या तरुण तरद्ददार मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे कळकळीची विनंती आहे या देशाची स्वातंत्र्यानंतर सुद्धा खासदारकीला खालापूर पाटपाडीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही आहे कुठल्याही राष्ट्रीय पक्षानं संधी दिली नाही आणि माझा सरकार एक सामान्य कार्यकर्ता संघर्ष करत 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 आता लोकसभेची निवडणूक लढवतोय आणि तुमच्या हातामध्ये सगळ्यांच्या लोकसभेमध्ये जर पाठवायचं असेल तर खानापूर तालुक्याची भूमिका निर्णायक असावी लागते शहरातल्या सगळ्या तरुण मित्रांना मित्रांना हा। माझी हात जोडून विनंती आहे की आता सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला सपोर्ट केलाय तुम्ही रोज सोशल मीडिया मध्ये बघताय बघताय की नाही बघत रोज सोशल मीडिया मध्ये तुम्ही बघताय की जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी मला पाठबळ द्यायचं ठरवलंय मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो एक संधी मला द्या अनिल भाऊ आणि सदाभाऊची जेव्हा निवडणूक असेल तेव्हा मी तुम्हाला डिस्टर्ब करत नाही पण आता खासदार टेन्शन आहे सांगा संजय पाटलांच्या बरोबर मी होतो तेव्हा हे बोलत नव्हते सदाभाऊ आतून होते आणि मी बाहेरून होतो बरोबर एक गोष्ट अशी आहे गोष्ट तुम्हाला सांगतो एक मुलगा आणि मुलगी होते एकमेकावरती जिवापाड प्रेम होतो जिवापाड पण सारखं त्यांचं बांधण लागायचं के जास्तीच प्रेम कुणाचं आहे दोघांपैकी आपल्याला चेक करायचं तो मुलगा म्हणायचा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे मुलगी म्हणायला माझं तुझ्या वरती जास्त प्रेम आहे मग त्यांचं दोघांचं चेक करायचं ठरवलं मग चेक करायचं कस तर एक असं ठिकाण होत एक अशी टेकडी होती त्या टेकडीवरती गेल्यानंतर दोघांनी एकमेकांचं नाव घ्यायचं आणि त्या मुलानं नाव घेतल्यानंतर सात वेळा ते असं नाव परत यायचं एकदा नाव घेतलं तर सात वेळा यायचं आणि सात वेळा नाव घेतलं तर शंभर टक्के प्रेम खराय समजायचं दोघही त्या टेकडीवरती गेली आणि त्या मुलीला त्या मुलाचं नाव घेतलं सुजित म्हणून मुलींना आवाज दिला तर सात वेळा तिकडून सुजित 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 असं सात वेळा आला आणि मग मुलाची भारी आली मुलांना नाव त्या प्रियांका घेतलं तसं तिकडून सुप्रिया माधुरी दिव्या सात नाव वेगवेगळी यायला लागली तस संजय काकाच्या आणि सदाभाऊच्या प्रेमाचं झालं सदाभाऊने संजय काका म्हणल्यानंतर तिकडून सात वेळा आवाज आला संजय काका संजय काका संजय काका आणि संजय काकानं सदाभाऊ म्हणल्यावर अनिल भाऊ सदाभाऊ सुहास शिंदे सुशांत देवकर छोटी सात वेगवाणी नावं आली हे यांचं प्रेम म्हणून सदावर हुशार आहेत त्यांनी ओळखलं दिशा या फमट्याच्या नादाला लागून पोळ आहे त्यांनी दिशा बदलली त्यांनी कमाल सोडला आणि ब्यात हातामध्ये घेतली अनिल भाऊचं त्यांचं कारखान्याचं मोठी भांगण आहे अनिल भाऊचा नाईला झाला पण यशवंत साखर कारखाना सभासदांच्या हातामध्ये फक्त आणि फक्त गोपीचंद देऊ शकतो कारखाना फक्त आणि फक्त सभासदांच्या हातामध्ये हा गोपीचंद देऊ शकतो तुम्ही मला खासदार करा या संजय पटलाच्या हातामध्ये तुम्हाला बेड्या दोन महिन्यामध्ये दिसतील दिसतील का नाही सहा कोटी रुपयाची वायनरी तीन वायनरी पाटलांच्या गणपती संघाला एक तीन वाहिन्या मंजूर केल्या आणि सहा सहा कोटी रुपये हर्षवर्धन पाटलांची वायनरी कुठं आहे चिशात पैसे घातले आणि हा माणूस सगळ्या जिल्ह्याचा म्हणून विकास करतो टेंबूच पाणी अरे टेंबूचं पाणी आणण्यासाठी तुम्ही किती दिवस हे दुकान टेंबूच्या नावावरती चालवता वीस बावीस गावांचा अजून समावेश व्हायचा आहे घाट माथ्यावरती आज पाणी तुम्ही टेस्टिंग केला आणि ते पाणी येण्यासाठी गिरीश हजार सोळा आणण्यासाठी हा गोपीचंद फुड होता आणि त्या दिवशी पैसे मंजूर केलेले आहेत जर दोन हजार सोळा ला पैसे मंजूर झाले असतील तर तुम्ही तिथं आता सांगायची गरज नाही आहे या खानापूर तालुक्यातली जनता शुद्ध आहे शाह झालेली आहे म्हणून मी तुम्हाला आवाहन करतोय तुम्ही मला दिल्लीला पाठवा या सांगली जिल्ह्याचं आणि खानापुरात पाणीचं नाव मी अखंड देशभर करतो महाराष्ट्रभर करतो म्हणून तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे एक संधी द्या ना दोन वेळा आमदारकीला पडला आता आमदारकीला मागत नाही खासदारकीला मागतोय सगळ्यांना सांगा गावागावातल्या लोकांचा मला सपोर्ट आहे सगळी लोक बोला बोलताय की आता आम्ही आमदारकीला हेरचा ऐकतो पण खासदारकीला तुमच्या सोबत आहे सगळ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे यंत्रमागाचा गावातला विषय पाचशे सहाशे कुटुंब त्या यंत्रमागावरती अवलंबून आहे त्या लोकांच्या जो प्रश्न आहे त्या प्रश्नावरती कधी खासदार या तुम्ही पाठवा त्या यंत्रमाग धारकांच्या पाठीमागा मी आहे एक सदस्य समिती सुरेश हळवणकरांची नेमली होती इच्छलगंजीतली सदस्य समिती असताना सुद्धा यंत्रमाग धारकांना ह्या न्याय देता आला नाही पोल्ट्रीचा व्यवसाय अडचणीत आहे पोल्ट्रीवाल्यांचा प्रश्न गंभीर झालाय युवकांच्या हाताला काम नाही मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो तुम्ही मला खासदार म्हणून निवडून द्या प्रत्येक बेरोजगाराला नॅशनल ना, बँकांच्या कडून एक लाखापासून दहा लाखा रुपयाचं कर्ज तुम्हाला मी बँकेच्या माणगुटीवरती बसून मंजूर करून देतो राहण्याची आणि जेवणाची सोय तिथं करतो आणि प्रत्येक आपल्या जिल्ह्यातल्या घराघरातला पोरगा या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या प्रशासनामध्ये गेला पाहिजे त्याची व्यवस्थापन चांगली शहरातून करो अनेक विषयावरती बोलायचं आहे बिटा शहरामध्ये एखादा पाहुणा आला फिरायला जायचं कुठं या बिटाच्या शहराच्या एक तलाव आहे दोन तलाव ते तलाव सुशोभीकरण करतो आणि त्याला पर्यटन केंद्र म्हणून आपण मान्यता मिळवतो आज तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे कि या सांगली जिल्ह्याचं राजकारण एका वारणावरती आलाय या सगळ्या लोकांना आता भीती वाटायला लागली आहे अरे गोपीचंद खासदार झाला तर आमचं दुकान बंद पडल या एकाच भीती पोटी अख्ख्या सांगली जिल्ह्यातली लोक मला विरोध करतायत पण मी घाबरत नाही कारण सांगली जिल्ह्यातली जनता माझ्या बरोबर आहे सांगली जिल्ह्यातली लोक बरोबर आहेत परिसरामध्ये हे माझे सगळे सहकारी डॉक्टर देशमुख राजा संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी मला दिला लोक गोपीचंद पंधरा प्रचार करताय अरे ताटाला ताट लावून जोडतो आम्ही एका बेडवरती आम्ही झोपतो कुठलं काय काढलंय जातीवादाचं तुम्ही देश गोपीचंद म्हणलं का जातीवाद आणि संजय काका माझ्या काय महापुरुषाचा वारस आहे काय ना तासगाव तालुक्यातल्या तुम्ही सभा बघितली असतील तासगाव तालुक्यातल्या सगळ्या लोकांचा मला सपोर्ट आहे संजय पाटलांपेक्षा मला जास्त मत तासगाव तालुक्यात पडणार आहे तुम्ही बघा ते विसमेला या सगळी गाडावा गणे जास्त काळ चालत नसते विटा शहरामध्ये एक माणूस आहे गोपीचंद कसा नालाय काय माझ्या तोंडावर गोड बोलतो माघारी वेगळं सांगतो एक नाराज मुनी आणि मी तुम्हाला सांगतो की लोकसभा झाल्यानंतर आपल्याला ते सगळं गणित बिघडून टाकायचं सगळ्या पुढाऱ्यांच्या पुढं पुढं करायचं सगळ्या पुढाऱ्यांना वेगळं वेगळं सांगायचं गोपीचंदला तोटावरती गोड बोलायचं आणि माघारी गोपीचंदची ची काढायची गोपीचंदच्या च्या लागू नका झिंड गाडीला गावात याय जनाची कुठे उठवल्यात लय जणांच्या लय पोरांचे आयुष्य बर्मात केल्यात मी आता के, नाव घेऊन बोलत नाही पण त्याच्यावरती शंभर टक्के मार काढतो तुम्हाला माहित आहे मी एकदा डोक्यात घेतल्यावर काय करतो सगळ्यांच्या गाडीत जायचं कानात सांगा कोण सल्लागार सल्ला पुत्र खात नाही तुम्हाला असल्या सल्ल्याला कोण खात तुम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणे आम्ही चालवतो अरे असे दहा हजार भारतीय जनता पार्टीत आहे कोण खात तुम्हाला इथल्या सगळ्या पोरांना बोलवायचं गोपीचंद उभा राहणार नाही आमचं वर्णन ठरलंय वर काय बाप आहेस तू बर कोण आहे किती बोला बोलावून सांगितलं गोपीच्या चंदूभार हात नसतो काय जेवू काढलाय कोण आहे चुकतंय का माझ तुमच्या लक्षात आले माणूस कोण आहे माझा आमास पण ऐकायला जातो करो आपण शंभर टक्के करू जे जे येतात सगळे माझगा करतात ना त्यांचा माझा आपण उतरू सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या सा लोकांनी मला सपोर्ट केलाय विटा शहरातल्या तरुण पोरांना हाच जोडून विनंती करतो अरे मित्रांनो एका पडळकरवाडीतल्या मी शंभर घरातला पोरगा आहे माझ्या पडळकरवाडी मध्ये पाचशे मत आहेत आणि पाचशे मताच्या जोरावरती मी सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एंट्री करतोय विटा शहरातल्या चाळीस हजार तुम्ही लागलाय टेन्शन घेत आहे दोन हजार एकोणीस ची आहे मला तुम्ही पाठवा या सगळ्या दुष्काळी पट्ट्याचा मी चेहरा मोहरा बदलून टाकतो या सरकारच्या मालगुटीवरती बसतो मी काय सरकारचं मिंदा आहे ना एक रुपयाचा आहे का सांगा मी काय अनुदान घेतलंय मी काय कंपनी काढले मी काय बदलीचं पत्र दिलंय एक रुपयाचा मी मिंदा आहे त्यामुळं आपल्या प्रश्नावरती मी तिथं ठामपणे बाजू घेऊ शकतो मराठा समाजाच्या पोराना माझी विनंती आहे आज हे माझ्या बरोबर वर पोरं दिसत आहेत ना यातलाच पोरग पुढच्या वेळेस सभापती जिल्हा परिषद चाले पंचायत समितीचा असणार आहे आज वेळ आणि माझं वाक्य लिहून ठेवा मी कुठलंही वाक्य असं चुकीचं स्टेटमेंट करत नाही कारण वंचित आघाडी ही एक अशी आघाडी तयार झालेली आहे की ह्याला पैशाची गरज नाही तयार पैसे आज माधव निर्मळ साहेब कल्याण आबूस कुठून आले मराठवाड्यातून माधव निर्मळ साहेबांच्या सुतगिरण्या बघितल्या ना आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतक्या सुतगिरण्या आहेत पाच सुतगिरण्या एकट्याच्या आहेत आणि इतके लोक सभासदा सुदगिर्णे काढते तर ती चीकोलाते एकट्याच्या पाच सुतगिर्ण आहेत पाच लाख रुपये काय मी त्यांचं काय काम केलंय त्यांची भावना आहे माझ्यासारखा कार्यकर्ता वाढला पाहिजे अमोल कारंडे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत सोलापूर शहरातले त्यांनी येऊन इथे एक लाख रुपये दिले लोक लाखो रुपये मला रोज देत आहेत संजय काकाला तुम्ही खासदार केलं सोलापूरला पण बोलवतोय का मायनीमध्ये संजय काकाचा कार्यक्रम झाला का खासदार म्हणून मायनीमध्ये विशालदाला निवडून दिलं तर कोण कोल्हापूरला बोलवणार आहे का बर मला महाराष्ट्र तर बोलवते का नाही तुम्ही परवा हिंगोलीची सभा बघितली बीडची बघितली परभणीची बघितली जालन्याची बघितली सोलापूरची बघितली बघितली का नाही अजून तुम्ही मला सरपंच सुद्धा होऊ दिला नाही असतो कसा खासदार करा ना या सांगली जिल्ह्यामध्ये जी राजकारणाची टोकडी तयार झालेली आहे ती भरणारा माणूस कोण आहे सांगली जिल्ह्यामध्ये तुम्हाला कोण वाटतो त्याच्या बरोबर ठामपणे उभा राहावा तीन माणसं तुमच्या हो समोर आहेत आज विशाल दादा संजय या की सांगली जाना, जाती पाती राज करना, चा चा काम करना मी जर जातीवादी असतो तर, जाती तर मी संजय कागांचा प्रचार केला असता का मित्रांनो सांगा मी जातीवादी नाहीये मित्रांनो माझ्यावर फक्त आरोप करायला यांच्याकडे एकच पडे गोपीचंद ची जात कुठली माझी जात बघू नका माझं काम बघा काम करण्याची माझी पद्धत बघा माझा प्रामाणिकपणा आहे का नाही बघा एवढंच मी तुम्हाला या सभेमध्ये सांगतो मला अजून दोन पलुसला आणि बिलवडीला सभा आहे पण विटा शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या युवक मित्रांनी ही निवडणूक हातामध्ये घ्या निवडणूक हातामध्ये घ्या हो। गलाई बांधव आहे डक्के देशभर गलाई बांधवांना माझे हात जोडून इथून मी विनंती आहे आमदारकीच्या इलेक्शनला तुम्ही सगळेजण सक्रिय असता आता लोकसभेच्या इलेक्शनला तुम्ही व्हा या विटा शहरामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून एक गलाई भवन उभा करतो की ज्या गलाई भवन मध्ये देशातला कुठलाही गलाई बांधवाला तर तिथं राहता यावं तिथं त्यांना कार्यक्रम करता यावा कारण आपल्या खानापुरात पाणीच्या विकासामध्ये सरकारपेक्षा जास्त सहभाग हा आपल्या गलाई बांधवांचा आहे आणि त्या गलाई बांधवांच्या साठी आपण

हा ज्यांना दूरदृष्टीचा विचार आहे त्यांनी वंचित आघाडीमध्ये सामील व्हावं एवढंच या निमित्ताने बोलतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथी क्लिनिक आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत निराश होत आहे कशासाठी होमिओपॅथी आहे सर्वांसाठी बँक ऑफ इंडिया जवळ शिवाजी रोड मिरज